पासून हा विषय अतिशय प्रलंबित होता, परंतु या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील, या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी यामध्ये भाग घेतल्यामुळेच आज या मराठी भाषेला आपल्या अभिजात भाषेचा दर्जा मिळू शकला. महाराष्ट्र हे देशातील एक अग्रसर औद्योगिक राज्य आहे. थेट परकीय गुंतवणुकीसाठी राज्याला सर्वात जास्त पसंती दिली जाते. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात जवळजवळ एक लाख तेरा हजार दोनशे छत्तीस कोटी रुपये इतका थेट परकीय गुंतवणूक महाराष्ट्र राज्यामध्ये झालेली. ही महाराष्ट्र राज्याची ज्या पद्धतीने चांगल्या पद्धतीचं धोरण या माध्यमातून होतंय, माझी यामध्ये एकच अपेक्षा आहे की हे धोरण ज्यावेळी होत असताना कोकण देखील यामध्ये चांगल्या पद्धतीने पुढं आला पाहिजे. कोकणामधचा विचार केला तर प्रामुख्याने फ्रूट प्रोसेसिंग असेल, मच्छी प्रोसेसिंग असेल किंवा अन्य जे जे प्रोसेसिंग आहे कोकणामध्ये जी जी साधन सामुग्री आहे त्या साधन सामुग्रीचा उपयोग घेऊन फ्रूट प्रोसेसिंगची इंडस्ट्री देखील छोट्या छोट्या भागामध्ये जर विकसित झाली तर एक चांगली संधी रोजगारासाठी मिळू शकेल. या शासनाने एक लाख त्रेपन्न हजार रिक्त पदं भरण्याची अतिशय अभिमानास्पद गोष्ट केलेली आहे. माझी अशी अपेक्षा आहे की यामध्ये स्थानिक लोकांना, त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांना जर प्राधान्याने आपल्याला घेता आलं तर खूप मोठी संधी आमच्या भागातल्या मुलांना देखील मिळू शकते. लाडकी बहीणसारखी योजना या शासनाने लागू केल्यामध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे तिचा फायदा कशा पद्धतीने झाला. एक सर्वसामान्य कुटुंबातल्या महिलांना छोट्या मोठ्या गोष्टी जर खरेदी करायच्या असेल तर हे पंधराशे रुपयाच्या माध्यमातून अनेक औषधापासून छोट्या गोष्टी त्या स्वतःच्या ताकदीवर खरेदी करू शकल्या. आणि म्हणून माझी आग्रहाची मागणी आहे की पंधराशे रुपयाचे हे जे पैसे आहेत ते एकवीसशे रुपये करून देण्यासंबंधी शासनाने लवकरात लवकर विचार करावा. आणि निश्चितपणे मला आशा आहे की या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, त्याचबरोबर एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा हे सग हे सगळेजण लवकरात लवकर तो निर्णय देखील घेण्यासाठी भाग आपल्याला पडतील. शासनाकडून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आणि राज्य पुरस्कृत सर्व आवास योजनाला आता मंजुरी देण्यात आली. आज सिमेंटचे, वाळूचे आणि इतर सर्व साधन सामुग्रीचा जर दर विचारात घेतला तर ही रक्कम अनुदानात वाढ करण्याची खूप नितांत गरज आहे. आणि जे जे पेंडिंग प्रपोजल आहेत ती देखील तातडीने जर झाली, म्हणजे शहरातली पण आणि ग्रामीण भागातली पण, तर त्यांना प्रलंबित घरकुलांना देखील लवकरात लवकर मंजुरी मिळण्याची लवकरात लवकर मंजुरी देण्यात यावी. शासनाने गेल्या काही वर्षात सिंचन योजनेवर खूप मोठ्या पद्धतीने सुविधांचा विस्तार केलेला आहे. या सिंचन योजनांचा लाभ सर्व महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीने होतोय. माझी ह्या निमित्ताने आपल्याला आग्रही आग्रही अध्यक्ष महोदय मागणी आहे की आमच्या कोकणामध्ये जर विचार केला तर जे आमचे कॅनॉल असतात ते उघडे कॅनॉल असतात. दरवर्षी पडणारा पाऊस, येणारा वरनं येणारी माती किंवा सगळ्या गोष्टी विचार केला तर हे उघडे कॅनॉल आमच्याकडे तेवढे जास्त फायद्याचे जात नाहीत. म्हणून माझी आग्रहाची मागणी आहे की आमच्याकडे गड नदी आहे, गडगदी नदी आहे, या न धरणांवर आपण जर बंदिस्त कॅनॉलचे कॅनॉल लवकरात लवकर पाईपलाईनच्या माध्यमातून करू शकलो तर जवळपासचा पाणी सिंचनाची सोय खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकते. या राज्यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री साहेबांची घोषणा होती की हर घर जल. आज ह्या योजनेच्या माध्यमातून एक क्रांतिकारक जलजीवनच्या माध्यमातून योजना कार्यरत आहे. परंतु काही प्रस्ताव त्यावेळच्या घाईघाईच्यामुळे कमी ह्याच्यामध्ये झालेले वरती मंजुरीसाठी आलेले आहेत, त्यांना देखील प्रशासकीय मंजुरी देऊन वाढीव त्यांची एस्टिमेट लवकरात लवकर मंजूर करण्याचा प्रयत्न करावा. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही देखील या शासनाचं एक खूप चांगली योजना आहे आणि ही योजना सर्वसामान्य शेतकऱ्यांना लाभ देणारी आहे. परंतु माझी ह्या निमित्ताने एक मागणी आहे की ज्या ठिकाणी सत्तर टक्के काम जर पूर्वीच्या योजनेअंतर्गत झालंय आणि कोकणामध्ये पा सकाळचं ऊन कमी असतं, रात्री पाणी देण्याचं काही पिकांना सवय असते, त्यामुळे शंभर टक्के सौर पंपांनीच कनेक्शन द्यावेत हे न करता जिथं जिथं गरज असेल तिथं तिथं जुन्या धोरणाप्रमाणे आपल्याला इलेक्ट्रिकच्या माध्यमातून देखील काही ठिकाणी या पंपांना कनेक्शन देण्याचा आपण धोरण निश्चित करावं.